वसमतमध्ये ठाकरे गटाचा हंबरडा. निष्क्रीय सरकारच्या विरोधात तहसील कार्यालय वसमत येथे धडक मोर्चा. शेतकऱ्यांच्या अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाची योग्य भरपाई मिळावी यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने आज वसमत येथील तहसील कार्यालयावर भव्य मोर्चा काढला. शेतकऱ्यांचे सरसकट कर्ज माफ करावे, हेक्टरी 50,000 रुपयाची नुकसान भरपाई द्यावी ह्या प्रमुख मागण्यासह हा मोर्चा काढण्यात आला. ह्या मोर्चाला डॉक्टर रेणुकाताई पतंगे, महिला जिल्हा अध्यक्षा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि परिसरातील शिवसैनिक, नेते, कार्यकर्ते आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मागण्या पूर्ण न केल्यास आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशाराही यावेळेस ठाकरे गटाकडून देण्यात आला. Jan Sawli news वसमतसाठी बाळासाहेब कांबळे.
आज जे शेतकऱ्यांचं एवढं अतोनात नुकसान झालंय, शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जे गुडघ्यापर्यंत चिखल झालाय, पाणी झालंय, शेतकऱ्यांचे म्हणजे सोयाबीन असेल, सोयाबीन पूर्ण काळं पडून गेलेलं आहे, कापूस पूर्ण काळा पडलेला आहे, ऊस पूर्ण आडवा झालेला आहे. एवढं सगळं नुकसान झालेलं असताना सरकारने काल जी मदत जाहीर केली की हेक्टरी 18,500 रुपये आणि जे हंगामी फळबागायती आहेत त्यांना फक्त आणि फक्त 27,000 रुपये आणि जे म्हणजे कंटिन्यूसाठी जे फळबागा असतात त्यांना 32,000 रुपये ही हेक्टरी ही मदत खूप आणि खूप तुटपुंजी आहे. आपण आता पाहतो, हेक्टरी जर नुसतं सोयाबीन पेरायचं म्हणलं तरी त्याला खर्च जातो 25 ते 30 हजार रुपये. नांगरणी आहे, पेरणी आहे, पुन्हा मग ते काढणी ते तर वेगळंच. मग सरकारने कोणत्या निकषावरती हे 18,500 रुपये म्हणजे जे जाहीर केलेली मदत आहे तेच नाही समजत आहे की कोणत्या निकषावरती हे केले. म्हणजे कोण होते जे शेती तज्ज्ञ, त्यांनी हा निकष लावलाय आणि एवढे शेतकऱ्यांना पैसे दिलेत. आता एवढं दिवाळी आलेली आहे, शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात आणि सरकारची दिवाळी मजेत का? मग शेतकऱ्यांच्या हिताचं सरकार आहे की कोणाच्या हिताचं सरकार आहे हे?
नेमकी तुमच्या आता या आंदोलनामध्ये नेमकी कशाची मागणी केलेली आहे, काय?
शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये सरसकट जाहीर करावं सरकारने, याच्यासाठीच हा मोर्चा आहे. आणि 11 तारखेला पण आमचा मोर्चा होणार आहे संभाजीनगरला. याचं नेतृत्व उद्धव बाळासाहेब ठाकरे स्वतः करणार आहेत.
ठीक आहे.